नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज ना आम्हाला लग्नाला जायचं होतं, ते पुढे तुम्हाला समजेल कोणाच्या. आणि कुठे बाहेर जायचं म्हणलं ना तर पिहू आणि सिद्धीला अजिबात झोप नाही आहे. तर मी आता आवरून आम्ही रेडी झालेलो आहे. आम्हाला लवकर जायचं होतं सहा वाजताच. तर आता ना मी चहा ठेवलेला आहे. त्याच्या अगोदर ना पूर्ण स्वयंपाक वगैरे करून झाला होता. बाहेर गुरगायांचं शेण वगैरे टाकून झालं होतं. त्यानंतर मग पिहू सिद्धीला आंघोळ घालून रेडी झालो आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत नवरदेवाच्या घरी. तर आज आहे लग्न यांच्या आत्याच्या मुलाचं. तर तिथे गेलो होतो तेव्हा नवरदेवाची गाडी सजवायचं काम चाललेलं होतं. आणि इथे ना पहिल्यांदा हळद होती आणि लग्न साखरपुडा आधीच झालेला होता.
अगं दमा तुम्ही एवढ्या पळत आहे.
तर इथे गाडी आलेली होती, तिथं आम्ही बॅगा नेऊन ठेवत होतो, कारण की हळदीला आणि नंतर मग लग्नाला कपडे चेंज करण्यासाठी कपडे वगैरे नेलेली होती. आणि इथे ना नवरदेवाला पुढं जायचं होतं, त्याच्या पाठीमागं आमची पण गाडी जायची होती. तर आता नवरदेवाला ओवाळून घेत आहे.
हो, आम्हाला माहिती द्या.
याच्याकडे नाही का असं क्लिक करीत फोटो चालू राहू दे.
हो, हे नावाचं आपण जे दुकानात चारशे रुपये दोनच नावाचं ते आणलं का मग ते म्हणतोय
हा अ आले थांबा.
आणलंय ना, लावलंय गाडीला.
नाही म्हणतोय ते.
इकडे बघत आहे.
का दोघी गावातलेच का?
नाही, गाव वेगवेगळे, हे पण लग्न झालं, मैत्री झाली.
तर फोटो काढून झाले आणि आता आम्ही निघालेलो आहोत हॉलकडे. बॅगा वगैरे सगळ्या ठेवून झाल्या होत्या. तर आता आम्ही हॉलमध्ये पोहोचलेलो आहोत. मधलं काय शूट वगैरे केलंच नाही. आणि आता हॉलमध्ये आल्यानंतर मग आम्ही थोडा बॅगा वगैरे ठेवला, मेकअप वगैरे केला आणि आता आम्ही खाली चाललेलो आहोत नाश्त्यासाठी. आणि इथे ना दुसऱ्या लग्नासाठी ना कसलं भारी डेकोरेशन वगैरे केलेलं आहे बघा. आणि आम्हाला वाटलं इथंच हळद आहे, कारण का हळदसुद्धा इथंच आहे, पण ती बाहेर होती हळद आमची, ते तुम्ही पुढे बघाल. आणि ते दुसऱ्या लग्नासाठी ना हॉल सजवलेला होता हळदीसाठी. आणि इकडे सप्तपदी वगैरे, तर इथे आम्ही फोटो वगैरे काढून घेत आहोत. कसलं भारी डेकोरेशन केलेलं आहे बघू शकता तुम्ही हळदीसाठी. आणि इकडे खुर्च्या वगैरे मांडलेल्या आहेत भरपूर अशा, आणि हॉल वगैरे भरपूर असं मोठं होतं. आणि इथे ना कन्यादान सप्तपदीसाठी वगैरे असेल आणि इथे पण फोटो काढायचं काम चाललेलं आहे सध्याचं. आणि मग इथलं बघितलं आणि मग आता पोचलेलो आहोत नाश्ता करायला, कारण की नाश्ता होता हातानेच घ्यायचा आणि उभ्यानेच खायचा वगैरे होता. आणि इथे ना थोडीशी जागा होती आणि मग तिथे बसून नाश्ता केलेला आहे. नाश्ता आणि चहा. बाकीच्या खुर्च्या वगैरे काहीच मांडलेल्या नव्हत्या, त्यानंतर मांडायचं काम केलेलं होतं त्यांनी. आणि इथे बघा सगळीकडे नाश्ता आणि चहा प्यायचं चाललेलं आहे, सगळेजण उभ्यानेच घेत आहे. पाण्याच्या बॉटल्स वगैरे होत्या. आणि नाश्ता करतोय तोपर्यंत ना इकडे हळद चालू झालेली होती. तर आता आम्ही हळद लावायला आलेलो आहोत.
<laughs> पूर्ण चढा. डोक्यावर रुमाल ठेवायचा ना. हा ठेवा ना, लावत्यात.
नको नको वर्षा, ते फोटो नाही बरोबर यायचं.
फोटो
रुमाल ठेवल्या फोटो तोंड दिसत नाही.
चांगलं दिसल ना.
तिकडून नाही ठेवला पोरीने.
टोपी पण लावी ते टोपी. फोटो काढा, व्हिडिओ इथून.
अनुकडे द्या बरं. अनु कुठे? तो का तिथे? एक मिनिट थांबा, मी आले की लगेच तुमच्याकडे. पटकन या मग.
मामा लाव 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 ना मामाला.
मागे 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 मागे. ए सगळे इकडे. काकू मागे या. काकू मागे या. मागे मागे. ए चला तुम्ही वर या, मागे या.
हळद झाली तशी हळद आणि फोटो वगैरे काढायचं काम चाललेलं होतं. तेच म्हणलं रूममध्ये गर्दी नाही तर चला कपडे चेंज करून घेऊ. आणि बाहेर एवढं ऊन लागत होतं ना, उन्हातच हळद होती. छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. म्हणलं चला आधी कपडे चेंज करून घेऊ, जास्त गर्दी व्हायच्या अगोदरच. आणि पिऊनी इथे फोटो काढलेलं होतं ना, तेच बघत बघत ती वरती चाललेली आहे. आणि आता अशा पद्धतीने आम्ही रेडी झालेलो आहोत. पिऊ सिद्धी खाली गेलेली आहे हॉलमध्ये. आणि आता ना जास्त गर्दी व्हायला लागली होती. प्रत्येकजण हा हळद वगैरे लावलेली होती तर धुवायला येत होती, मेकअपवाली आली होती तर मग सगळेजण येत होते. आणि मग बाहेर आले तर दुसऱ्या लग्नासाठी बघा इथे सप्तपदीचं डेकोरेशन करायचं चाललेलं होतं. आणि ते बघा कसलं भारी डेकोरेशन वगैरे करायचं चाललेलं आहे. आणि तर मग असे आलो होतो तिकडून दरवाजाने आम्ही हॉलमध्ये पोहोचलो होतो. तर इथे ना दरवाजाच बंद करून ठेव टाकला होता त्यांनी. मग आता ना हॉलमध्ये येऊन बसलेलो आहोत. आणि हॉलचं डेकोरेशन वगैरे कसलं भारी केलेलं आहे बघू शकता तुम्ही. आणि इथे ना लिंबू सरबत आलेला होता, तर त्याचं माझा पिऊन झाला होता पिऊ आणि पिऊ पित आहे आता. सिद्धीचं पेली होती, तसे आंबट होता थोडासा म्हणून सिद्धी पेली नाही. त्यानंतर मग कोबी मंचुरियन आणि कबाब आलेला आहे खायला. तर पिऊ म्हणत होती मी खाऊ का, तर काडकीनेच घ्यायचा आणि खायचा टिश्यू पेपरवरती अशा पद्धतीने. आणि आता आमचं घेऊन खायचं चाललेलं आहे नाश्त्यासाठी.
आणि मग हे डेकोरेशन बघ कसलं भारी केलेलं आहे फुलांचं वगैरे. आणि खाऊन झालं आणि मग आता अक्षदा वाटायचं चालेल. पहिलं कसं अक्षदा हातामध्ये द्यायची तांदूळ कलरमधलं, आणि आता ना पॅकिंगमध्ये अक्षदा कसल्या भारी दिसत आहे बघा अक्षदा. आणि हे डेकोरेशन असलं भारी. आणि मग त्यानंतर मग नवरदेवाची शानदार अशी एंट्री झालेली आहे, ते तुम्ही पुढे बघा.
रुक्मा पुत्र वडील तयासी कुसळे, कुर्या सदा मंगलम शुभ लग्न सावधान.
तर अशा पद्धतीने विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. मंगलाष्टका पूर्ण झालेली आहे आणि आत्ता नवरा नवरीचं हार वगैरे घालायचं चाललेलं आहे. आणि त्यानंतर ना मग हे बघा पुढे आत्ता जेवण करायला आलेलं होतं. जेवणाला एवढी लाईन होती ना, हातानेच घ्यायचं आणि बसायला वगैरे अजिबात जागा वगैरे नव्हती. सगळेजण खुर्ची व्हायचं, टेबल तर एवढं नव्हतंच. एवढी हॉलमध्ये गर्दी झालेली होती ना तर. आणि एवढं असं जेवणामध्ये होतं, काय खावा काय नाही असं झालेलं होतं.
लग्नावरून आलो तर आम्ही तिथून हॉलमधून ना जेवण झाल्यानंतर ना तीन वाजता निघलो आणि घरी सहा वाजता पोचलो. आल्यानंतर मग गळ्यातलं, कानातलं वगैरे सगळं काढून ठेवलं. साडी तशी ठेवली, कारण की सकाळी सहा वाजता आम्ही घरी येऊन निघालेलो होतो. त्यामुळे ना सगळा पसारा तसाच होता. आल्या आल्या गुरां खालचं सगळं आवरून घेतलं, म्हणजे गायांचं शेण टाकलं, कपडे होते ते कपडे धुवून टाकले, भांडी घासली, किचन वाट्याचा पसारा वगैरे सगळं आवरलं, गायांचं दूध काढलं आता. आणि आता किचनमध्ये आले तर पिऊन सिद्धीला भूक लागली होती, कारण की ना तिकडं वरातीला जायचं होतं. त्यामुळे मग थोडीशी भेळ बनावा, कांदा टमाटा टाकून, कोथिंबीर काही नव्हती आणि अशीच भेळ खायला आवडती. आणि मग नंतर म्हणलं ना पसारा पूर्ण आवरून घ्यावा, सगळं आवरलं. आणि आता ना सिद्धी घेऊन आली होती पिऊची वही, तिने ना सिग्नेचर काढलेलं होतं तिचं, तेच घेऊन आली. आणि ना त्यांना ना खोड्या काढायचं म्हणलं ना तर लय काम आणि अशा कळ करायचं, हे असं केलं आणि तिने तसं केलं, असंच असतं. आणि यांना जायचं होतं वरातीला. माझी काही अपेक्षाच नव्हती वरातीला जायची, कारण एवढं दमलेलं होतं ना. आल्यानंतरसुद्धा कामं तशीच होती पडलेली. आणि आता ना भेळ बनवली होती, म्हणलं थोडंसं खाऊन घ्यावा. आणि पिऊला झोपली होती, पिऊला ना प्रवास अजिबात सहन होत नाही आहे तसं, त्यामुळे मग ती पडली होती टी व्ही बघता बघता. आणि सगळ्या चॅनलवरच्या ना मालिका यांच्या पाठ आहे. याला जाहिरात लागली ना दुसरी मालिका लावती, दुसरीला जाहिरात लागली तिसरं लावायचं. आणि ते चाललेलं तू रे माझा मितवा, तीच मालिका बघता बघता खावा. तर चला मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बाय.